असेल की.
हं?
त्याला काय झालं नाही नाही यायला. मी चिरू दे ते. हं? विजू, मी चिरू दे. हं? आणि इकडं खूप मोठा चेहरा असतो. नाव काढस तो राजर, नाव काढस तो. सैतान का नाम लिया सैतान हाजीर. शांत बस. आवाज चपाती खायची, शांत बसायचं. दूध वगैरे नाही भेटणार तुला. बस करू. चपाती नको, थांब थांब थांब, तसं नको करू. चपाती हवा, चपाती दे तिला खायला.
मारली ती.
हा, असू दे, चपाती देऊन दे. थांब, चपाती टाक तिला. हे मो अरे हे मोठं झाल्यावर नंतर हे भाजी व्यवस्थित दे रे, असू दे.
ते खात नाही. त्यो घरात यायला काय झालंय तिला? एवढी माजली.
हा, काय माहिती आता, आपल्याला आल्याशिवाय नाही कळणार बाबा केव्हा यायची.
आज काय आली?
किती मोठ्याने गर्जना करतो बघा.
खाली.
तुटलं. बकेट आणून दे तेवढी बाप्पांना आता.
तापू दे पाणी.
तुझ्यावर जा की.
त्याच्यावर पाणी घेतलंय त्यात.
कळशीवर जा. खिडकी ढकला पुढं. हम्म? खिडकी ढकला म्हटलं पुढं, थंडी वाजायला लागली. स्वेटर घाला रे सगळेजण. आता पाणी इकडे घेतलेलं आहे, त्याच्यामुळं खूप थंडी वाजणार आहे. वाजू नको, वाजू नको. समर्थ दादा हाय, स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं.
शरद दादा हॅलो. विजयने चपाती टाकली नाही ना त्याला? आता टाकली का? आता हो, मगाशी खालीची. आ मगाची तिने खाऊन टाकली. काय आता? चल बाहेर. What are you doing? बाहेर चल. धर म्हणो. इकडे.
खाईल का? हम्म. ते मग इकडं आणलेत ना पाण्याचं त्याने, त्याच्यामुळे आज जास्त थंडी वाजणार आहे आपल्याला दोन दिवस इकडं. हा, ते पिंकलर इकडे घेतले ना आता. पिंकलर इकडे घेतल्यामुळं थंडीने खूप तकलीफ होणार. जसं जसं ते आपल्या इकडे कडायला येईल तसं जास्ती थंडी वाजणार आहे आपल्याला. पिंकलर त्यांचं पिंकलर इकडे जोडले ना आपल्याकडे. हा, मग लाईट आल्यावर. आज ते थ्री थ्री फेज आली नव्हती का तासभर, तेव्हा चालू केलं ते किती. आता रात पाळीला तर जास्त गार होतंय बघा. नाही, थ्री फेजला. हे थ्री फेजला चालू होतं त्यांचं, सिंगल फेजला नाही. नाही, तासभर सकाळी, काल दिवसभर होतं. आता आज संध्याकाळी पूर्ण चालतंय बघा ते. मग अजून जोडून गेले ना तो. आता आज कळणार किती वाजता लाईट येते आपल्याला.
बारा एक ला बरं होईल.
बारा ते मी सकाळी आठ पर्यंत थांबते ना.
काय दोन.
पहिले होती तशी ना. सकाळी दोन तास जरी सापडली लाईट तरी पण भरणं होतंय आपलं. हा तेच. इथून तिथून पाणी सोडावं गव्हाला माझं तर मते. रान वाळायला लागले चांगलं. नाल्यात जाते सगळं पाणी. पाणी नेलं नाही वाटतं मुलांनी. पाणी इथंच आहे की. चल बाहेर. चपाती खाते आज दूध नाही देणार मी. लाडातलं येऊ नको. शांत बस. घाण काय पण खाती आणि चपाती टाकलेली खात नाही, तिला काला करून खावा लागतो. आज दूधच ठेवत नाही तिला, बसू दे तसंच. जेवढं वरडायचंय तेवढं ओरडू द्या. सुरेश दादा हाय. हे गप ग. मी ह्या बिया लावणार आहे बरं का, लिंबोणीच्या दंडाने ते आल्या तर आल्या.
दोन जरी वेल आले ना तरी पण खूप लागते त्याला. आणि आता लावलेलं बरोबर उन्हाळ्यात येते खायला. गणेश दादा हाय, स्वागत आहे लाईव्हवर. मी जेव्हा त्याला दूध देते ना, जेवायच्या आधी आवाज जरी दिला मला तर पटकन पळत येते. पोट भरलं ते जाऊन मोठ्याने जरी ओरडलं नाही बघूच. तिकडे स्वेटर आणायला लावा विजूला.
हॅलो.
स्वेटर आण बेटा, थंडी खूप वाजेल.
काय करणार?
बेटा स्वेटर आण इकडं. आ पटकन उरका, बाहेर आणलं का ते कळशी बाहेर येते. अरे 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 गपटा भरपूर आहे. उलटच असतंय जेव्हा बघत तेव्हा विजयचं. ज्यावेळेस थंडी नसेल ना त्यावेळेस हाटमान स्वेटर घालून बसतोय. आ उकडायला लागले काय? तुझं शरीर कशाच आहे बाळा? ती सगळ्यांना थंडी वाजायली, तुला उकडायला लागले. या सगळं उलट करतोय. तुमचा मोबाईल तिकडे नेला असेल ना? सकाळी लावला नव्हता का? लाईट आल्यावर तुम्ही जायच्या आधी ती लाईट. फक्त काय सुद्धा नाही गप.
गप ग. झाला असेल ना विजुळ्या. पप्पांचा चार्जिंग मांजरकड बघा की. काय कधी लावलंय? नको रोजा मग. नाही रोजा. हम्म. अहो पडन. तसं का करायली? तसं का करायली? पावणे दहा वाजले. पावणे दहा. पावणे दहा.